नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत, जेव्हा बाजारातील घडामोडी हल्ली जास्त अस्थिर होतात तेव्हा आपल्या मुदत ठेवी, Fixed Deposit, FD आणि Bonds या दोन गुंतवणुकीच्या पर्यायामध्ये कसा निर्णय घ्यावा. प्रत्येकाकडे काही फायदे आहेत, पण काही जोखीमही आहे. चला, त्या महत्त्वाच्या बाबींना एक एक करून पाहूया. परतावा आणि कमाईची शक्यता. साधारणपणे बँकेत FDवर सध्या सुमारे 5.5% ते 9%पर्यंत व्याजदर मिळू शकतात. तर सरकारी बॉन्ड्समध्ये, उदाहरणार्थ RBIच्या फ्लोटिंग रेट सर्व्हिसिंग बॉन्ड्समध्ये सुमारे 8%पर्यंतचा दर मिळू शकतो. कॉर्पोरेट बॉन्ड्समध्ये कमी कंपनी आणि कालावधीनुसार 9.5% ते 10% परतावा मिळण्याची शक्यता आहे. माहिती बिंदू: जर तुमची गुंतवणूक अधिक कमाई या दिशेने असेल तर जोखीम घेण्याची तयारी असेल तर Bonds विचारात घ्यावेत, पण फक्त कमाई ध्यानात घेऊन जोखीम विसरू नका. नंबर 2, सुरक्षा आणि जोखीम. FD ही तुलनेने अतिशय सुरक्षित गुंतवणूक आहे, कारण बँकेत ठेवल्यास प्रति ठेवी दर प्रति बँक फेडरल डिपॉझिट इन्शुरन्स अंतर्गत भारतात बँक ठेवी विमा अंतर्गत 5 लाखापर्यंत विमा संरक्षण आहे. पण बॉन्ड्समध्ये क्रेडिट रिस्क असतो. अर्थात ज्या कंपनीने किंवा संस्थेने बॉन्ड जाहीर केला आहे ते वेळेवर किंवा पूर्ण परतफेड करू शकले की नाही याचा धोका असतो. सरकार Bonds, सॉव्हरेन Bonds तुलनेने सुरक्षित मानले जातात, कारण सरकारची हमी असते. सुरक्षिततेचा बळ जास्त हवा असेल तर FD चांगली, पण जास्त परतावा पाहत असाल तर Bonds हे पर्याय होऊ शकतात, पण जोखीमसहित. तरलता आणि पैसे काढण्याची सोय. FDमध्ये तुम्ही मुदतीपूर्वी पैसे काढू शकता, पण बँक दंड किंवा कमी व्याजदर लागू होऊ शकतो. बॉन्ड्समध्ये तुम्ही बाजारात विक्री करू शकता, पण त्याची किंमत वाढ कमी होऊ शकते व तो वेळ लागू शकतो. काही Bonds पूर्णपणे लॉक इन मोड असतात, त्यात मुदतीपूर्वी पैसे काढणे शक्य नसते. म्हणजेच तुमच्या गुंतवणुकीवर तुरंत छापा फटका करायची गरज असेल, आपत्कालीन निधी, तर तरलता बघणे महत्त्वाचे आहे. व्याजदरामध्ये बदल आणि महागाईचा परिणाम. बाजारातील व्याजदरांनी वाढ केली तर बॉन्ड्सची किंमत खाली येऊ शकते, म्हणजेच गुंतवणूकदारांना नुकसानीचा सामना करावा लागू शकतो. पण FDमध्ये व्याजदर निश्चित दिलेली असतात, त्यामुळे बाजारातील अस्थिरता योगाने परिणाम कमी होतो. तरीही महागाईचा दर वाढला तर किमतीतील वाढ जेव्हा आपल्या गुंतवणुकीचा परतावा पाहतो तर वास्तविक परतावा कमी वाटू शकतो. म्हणजे जरी 7% मिळाले तरी महागाई 6% असेल तर प्रत्यक्ष वाढ फार कमी. व्याजदराची दिशा, महागाईचा दर हे दोन्ही लक्षात घेऊन गुंतवणूक करावी. नंबर 5, कराचा परिणाम. FDमध्ये मिळालेले व्याज तुमच्या प्राप्तिकर स्लॅबनुसार करपात्र असेल आणि त्यावर TDSसुद्धा लागू होतो.
बॉन्ड्समध्ये मिळालेले व्याजही करपात्र असते. पण तुम्ही Bonds विकून दीर्घकालीन भांडवली लाभ, लाँग टर्म कॅपिटल गेन कमावतात तर इंडेक्सचा लाभ मिळू शकतो, ज्यामुळे कर कमी लागू होऊ शकतो. मुळात करात्मक बाबही गुंतवणुकीचा निकाल प्रभावित करू शकते, त्यामुळे ह्या वाटेवर परतावा मिळतो का हे बघा. जर तुमची प्राथमिकता सुरक्षितता, सोपे प्रक्रियेत गुंतवणूक आणि विमा संरक्षण असेल, विशेषतः अस्थिर बाजारात, तर FD हा चांगला पर्याय आहे. पण जर तुम्हाला उच्च परतावा हवा असेल, तुम्ही थोडीशी जोखीम घेऊ शकता आणि तरलतेबद्दल थोडीशी लवचिकता बाळगू शकता, तर Bonds पर्याय विचारात घेऊ शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.